माझी अमित ठाकरे यांच्याशी एकच रिक्वेस्ट होती की तुम्ही मला एक गाडी द्या चांगल्या पद्धतीची, त्याच्यावरती एक माईक बसवा आणि मला महाराष्ट्रामध्ये फिरू द्या. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्या पुरतं मर्यादित अमित ठाकरे नाव न राहता गावगाड्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक शेताच्या बांधावरती अमित ठाकरे नावाचा ब्रँड पोहोचवण्याचं काम मी करेन, अशा पद्धतीची काही मत मला मांडायची होती. मी अमित साहेब ठाकरे यांच्याशी भेटण्याचा प्रयत्न केला. एकदा अमित ठाकरे यांच्यासमोर माझं भाषण झालं होतं. अमित ठाकरेंनी कौतुक देखील केलं होतं, परंतु त्यानंतर अमित साहेबांशी भेट होऊ शकली नाही. अतिशय संयमी आणि महाराष्ट्राला लाभलेला हिरा आहे अमित ठाकरे. खूप संस्कारी मुलगा आहे, संस्कृती आहे, राजपुत्र वगैरे ह्या गोष्टी त्या माणसासाठी नाहीतच, मुलासाठी. तरुण आहे अमित साहेब ठाकरे. प्रचंड, मी शेतकरी कुटुंबात जरी जन्माला आलो तरी माझ्यामध्ये प्रचंड क्षमता आहे एखाद्या गोष्टीवरती सल्ला द्यायची, एखाद्या गोष्टीवरती काम करण्याची, एखाद्या गोष्टीवरती आयडियावरती काम करून प्रत्यक्षात रिझल्ट देण्याची पोटेन्शियल माझ्यामध्ये लपलेलं आहे. आणि त्या पोटेन्शियलचा कुठेतरी अमित ठाकरेंना उपयोग व्हावा अशी माझी मनोमन इच्छा होती. मग तुम्ही म्हणाल इतरां पक्षांकडे न जाता ह्याच का व्यक्तीकडे का? तर राज ठाकरे ह्या नेतृत्वाचा, राज ठाकरे या नावाचा, विचाराचा थोडासा पॉझिटिव्हनेस ओढा पहिल्यापासून होता आणि त्यांचे सुपुत्र अमित ठाकरे तरुण पिढीला सोबत घेऊन जातील आणि चांगल्या पद्धतीने नाव कमावतील, प्रतिष्ठा कमवतील आणि महाराष्ट्रातील तरुणाईंना मजबूत करतील अशी एक माझी अपेक्षा होती, आशा होती. तर मित्रांनो, राज ठाकरे यांचे चिरंजीव अमित ठाकरे यांच्याविषयी माझी आयडिया अशी होती की मी काय प्रशांत किशोर नाही मी आयडिया मांडायला, परंतु जे मी मांडतो ते करून दाखवण्याची क्षमता मात्र माझ्यामध्ये आहे. 24 वर्ष माझं जरी वय असलं तरी प्रचंड चिंतन, मनन, वाचन, ॲनालिसिस, ऑब्झर्वेशन्स असतात. त्याच्यातून माझ्या जीवनामध्ये मी आमूलाग्र बदल घडवलेले आहेत. माझ्या वक्तृत्वावरती मी समोर चार व्यक्तीसोबत मत मांडत असताना माझा आत्मविश्वास, ह्याच्यामुळे चार माणसं माझ्यावरती विश्वास ठेवतात. आणि माझी अपेक्षा इतकीच होती की महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून अमित ठाकरे महाराष्ट्रात गेले खरे, परंतु त्याच्यातून किती 5,000, 10,000 इतकीच पदाधिकाऱ्यांशी ते भेटले किंवा तितक्यापुरती संघटना बांधली. जास्तीत जास्त धरून चालू की 10,000 कार्यकर्ते विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून आले. परंतु अमित ठाकरे नाव गावातल्या एखाद्या दूध डेअरीमध्ये, पतसंस्थेमध्ये पोचलं पाहिजे. शेताच्या बांधावर एका द्राक्षीच्या बागेमध्ये सुद्धा अमित ठाकरे हे नाव पोचलं पाहिजे. अमित ठाकरे कोण आहेत ह्याच्याविषयी एक माउथ पब्लिसिटी झाली पाहिजे, अशी एक माझी अपेक्षा होती, एक आयडिया होती.
ती आयडिया माझी कागदावरती होती, त्याची ब्लूप्रिंट माझ्याकडे होती आणि त्याच्या पुढे जाऊन अपेक्षा अशी होती की मी पट्टीचा वक्ता आहे. कॉलेज जीवनापासून, युवा महोत्सवापासून रांगड्या भाषेत अभ्यासपूर्ण पद्धतीनं आणि समोरच्या माणसाच्या मनात घर करण्याची वक्तृत्वशैली मला नशिबानं म्हणा, प्रारब्धानं म्हणा किंवा परमेश्वरानं मला दिली आणि त्याचाच मी पुढं वाढ करत करत माझं चिंतन, मनन, पाठांतर, वाचन मी केलं आणि खऱ्या अर्थाने या शैलीला मी न्याय दिला आहे. आणि मग ह्याचाच वापर करून महाराष्ट्रातील ग्रामीण भागामध्ये जाऊन एक गाडी आणि त्या एका गाडीवर एक माईक असला पाहिजे. मी बाहेर निघणार आणि त्या गाडीतूनच मी चालू करणार. अमित ठाकरे यांच्याविषयी नुसतं चालू करणार नाही, तर मी का आलो आहे, मी कोण आहे, महाराष्ट्रातील ग्रामीण भागात प्रश्न काय आहेत, ह्या सर्व गोष्टींची जाणीव गावकऱ्यांना करून दिल्यानंतर अमित ठाकरे हा कसा तोडगा असू शकतो. तरुणाईंच्या रोजगारांचा प्रश्न आहे, अनएम्प्लॉयमेंट आहे, वाढत्या समस्या आहेत, तरुण मुलांच्या लग्नांचा विषय आहे, शेतीचा विषय आहे, दुधासाठी दर नाही आहेत, ह्या गोष्टीवरती तरुण पिढीला अमित ठाकरे हा पर्याय कसा असू शकतो हे मी ठमकावून सांगणार होतो. मग अनेक इतरही नेते आहेत, रोहित पवार असतील, किंवा आदित्य ठाकरे असतील, हे असताना अमित ठाकरे का हे प्रूफ करण्याची क्षमता माझ्यामध्ये होती, आजही आहे. ती गोष्ट अशी होती की अमित ठाकरे यांच्यामध्ये जो सुसंस्कृतपणा आहे तो कोणाच्यामध्ये इतका फारसा दिसत नाही आहे. अमित ठाकरे हे राजकीय खेळ्या करत नाहीत, समोरच्या माणसाविषयी आत्तेष्टपणा, विनम्रता, ममत्व भाव न ठेवणारा एक सुसंस्कृतिक मुलगा म्हणून त्यांची पर्सनॅलिटी आहे. आणि त्यांच्यापाशी एखादा प्रश्न आपण घेऊन गेलो, तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न घेऊन गेलो, उद्योगाचा घेऊन गेले, एखाद्या मुलाला एखादा उद्योग काढायचा आहे, एखादी दूध डेअरी काढायची आहे, एखादं प्रोडक्शन हाऊस, मॅन्युफॅक्चरिंग युनिट काढायचं आहे, तर त्याला कशा पद्धतीनं पक्षाच्या माध्यमातून वेगवेगळे कर्ज आहेत, वेगवेगळ्या गोष्टी आहेत, ह्याच्यातून आधार दिला जाईल आणि अमित ठाकरे त्यांना आधार देतील, अशा पद्धतीचे एक नॅरेशन सेट करण्याचा माझा प्रयत्न होता. परंतु ते गोष्ट मांडण्याची मला कधी संधी मिळाली नाही. राजकारणामध्ये हल्ली योग्य, हुशार, चाणाक्ष तरुणांपेक्षा लाळ घोटणारे, हांजी हांजी करणारे, प्रत्यक्षात कोणतेही काम नसताना नुसतेच पदावरती बैठक मारून बसणारे, अशा पद्धतींचा भरणा झालेला आहे आणि याच्यातून कोणताच पक्ष पुढे जात नाही. देशामध्ये आजच्या गणतीला एक 5-50 लाख तालुका अध्यक्षांनी सचिव असतील, काय करतात त्या पदाला, परंतु त्याच्यातून एखादाच दुसरा सरकार स्थापन करतो, सत्ता आणतो. मग अमित ठाकरे यांच्याविषयी असा माझा दृष्टिकोन होता. त्यासाठी प्रचंड आत्मचिंतन, माझं मनन आहे, ॲनालिसिस आहे, ऑब्झर्वेशन आहे, सगळं गोष्टी आहेत माझ्याकडे, नोट्स आहेत. परंतु या गोष्टींचा वापर व्हावा आणि अमित ठाकरे या नावाला राज्यभर प्रमोट केलं जावं आणि ते करून दाखवण्याची ताकद आणि क्षमता माझ्याकडे होती.
नमो आर्यभूमी जिथे जन्मलो मी, नमो कर्मभूमी जिथे वाढवलो मी. मी आज शेतात माझ्या मकेच्या पिकाच्या समोर हा व्हिडिओ बनवतोय. माझ्या कर्मभूमीबद्दल मला प्रचंड प्रेम आहे. मी आहे त्यामध्ये समाधानी आहे, संतुष्ट आहे. परंतु माझ्या नॉलेजचा, माझ्या आउटपुटचा, माझ्या प्रोडक्टिव्हिटीचा एका चांगल्या चाणक्ष तरुण युवा चेहऱ्याला मदत व्हावा हीच एक माझी अपेक्षा होती. ठीक आहे, जीवनामध्ये मी म्हणजे फार शाणा आहे आणि मला संधी मिळाली असती तर मी त्यांचं नाव महाराष्ट्रभर केलं असतं, आजही आहे असे, परंतु लिमिटेडमध्ये आहे. पूर्ण प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती नाव गेलं पाहिजे तरच महाराष्ट्राची सत्ता येऊ शकते, कारण महाराष्ट्राची सत्ता ही शेतकऱ्यांच्या बांधावरूनच जाते. भले आज हा व्हिडिओ माझा कदाचित त्यांच्यापर्यंत पोहोचला, माझं तर रिक्वेस्ट आहे की त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा. सगळ्या माझ्याकडे प्लेंट आहेत. महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये, तालुक्यामध्ये जाऊन संध्याकाळच्या ह्याच टायमाला सूर्योदय नव्हे तर सूर्यास्ताच्या वेळेससुद्धा, सूर्यास्ताच्या वेळेस 6-6:30 वाजता ज्यावेळेस गावामध्ये लोक दूध घालायला येतात, बाजार घ्यायला येतात, चहापाणी करायला येतात, त्यावेळेस प्रत्येक गावामध्ये जाऊन चौकामध्ये गाडीच्या बोनेट उघडून त्याच्यातून त्या गावाला संबोधित करून अमित ठाकरे कोण आहे, याचा दृष्टिकोन काय आहे, याचं भविष्य काय आहे आणि हाच चेहरा का महाराष्ट्राला गरजेचा आहे, या गोष्टीचं मी ॲनालिसिस करू शकतो. ह्या गोष्टी अमित ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचाव्यात इतकाच एक अट्टहास. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलही सबस्क्राईब करा.